नमस्कार मित्रांनो, A R Auto Spare Hub चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना एक इंटरेस्टिंग आणि बिझनेसमॅन टॉपिकवरती बोलणार आहे. Spare parts shop आणि स्पेअर पार्टमध्ये होलसेल व्यवसाय ह्याच्यामध्ये कोणत्या बिझनेसमध्ये जास्त आपल्याला नफा होऊ शकतो, तर आजचा हा आपला विषय आहे. ज्यांना ऑटोमोबाईल्समध्ये व्यवसाय करायचा असेल, ज्यांना spare parts shop सुरू करायचा असेल किंवा होलसेलमध्ये स्पेअर पार्ट बिझनेस सुरू करायचा असेल, तर हा व्हिडिओ खास त्या लोकांसाठीच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण व्हिडिओला आता सुरुवात करूया. सर्वात पहिला आता आपण spare parts shop म्हणजे काय हे समजून घेऊया की याच्यामध्ये काय होऊ शकतं. Spare parts shop म्हणजे थेट तुमचा ग्राहकाशी संबंध येतो, समोरासमोर तुम्ही ग्राहकांशी व्यवहार करू शकता. ग्राहक तुमच्या शॉपमध्ये येतो, त्याला तुम्ही वेगवेगळे स्पेअर पार्ट देता, brake shoe, clutch cable, accelerator cable, काही स्पेअर पार्ट ते मागतील बाईकचे, ते तुम्ही त्यांना समोरासमोर काउंटरवर देऊ शकता. आणि हे विकताना तुम्ही आहे ना, हे रिटेलमध्ये तुम्ही विकता कोणताही स्पेअर पार्ट, त्याच्यामुळे तुमचा याच्यामध्ये जो प्रॉफिट असतो हा जास्त पर्सेंटेजने असतो कधीही. आणि जास्त करून हा आपला बिझनेस कॅश फ्लोमध्ये होतो. तुम्हाला जागेवर रोख पैसे मिळत असतात, रोज आपल्याकडे ग्राहक येत राहतात, रोज आपले पार्ट विकले जातात शॉपमध्ये, रोज आपल्याला नफा होत असतो. असा हा एक शॉपचा कन्सेप्ट आहे. पण यामध्ये एक छोटीशी मर्यादा येते. आपलं शॉप छोटं असल्यामुळे स्पेअर पार्टची आपली मर्यादा लिमिटेड असते. जर आपल्याला ग्राहक जास्त वाढवायचे असतील तर आपल्याला लोकेशन एकदम प्राईम लागतं, आणि जर प्राईम लोकेशन बघायचं तर रेंट वाढतो. रेंट वाढत असेल तर तुमच्याकडे स्पेअर पार्टची रेंज पण मोठी पाहिजे. Spare parts shop ठिकठिकाणी असतात, त्याच्यामुळे तुम्हाला कॉम्पिटिशन खूप असतं. त्याच्यामुळे तुम्ही तुमचा नफ्याचा जो रेशो असतो तो तुम्हाला आणखीन कमी करून विकावं लागतं, त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला त्याच्यामध्ये लॉस होतं. सरासरी तुम्ही काढलात तर आपल्या दुकानामध्ये वीस ते चाळीस टक्केपर्यंत आपल्याला प्रॉफिट मिळत असतो. पण हा एक फायदा असतो की तुमचा दररोजचा दररोज तुम्हाला मिळत असतो. आता पाहूया आपण होलसेल बिझनेसमध्ये नेमकं काय होतं. आता होलसेल बिझनेस करताना ग्राहक तुमच्याकडे कधी येत नसतो, तुम्हाला ग्राहकापर्यंत पोहोचावं लागतं. गॅरेज मालक, छोटे स्पेअर पार्टवाले, छोटे गॅरेज ह्यांच्याकडे तुम्हाला स्वतःहून त्यांच्या डोअर टू डोअर जाऊन तुमचा माल सप्लाय करावा लागतो. आता होलसेल बिझनेस करायचं म्हणजे की तुमच्याकडे स्टॉक अवेलेबल लागतं, त्यामुळे तुम्हाला मोठ्या प्रमाणात परचेस करावं लागतं. ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉफिट मार्जिन खूप कमी असतं, पाच दहा पंधरा टक्केमध्ये तुम्हाला हा बिझनेस करावा लागतो. पण समोरचा घेणारा ग्राहक असतो हा क्वांटिटीमध्ये तुमच्याकडनं परचेस करत असतो, त्याच्यामुळे ते तुम्हाला दहा टक्के जे मिळणारे आहेत ना त्याच्यात पण आपल्याला बऱ्यापैकी फायदा होत असतो. दिवसाला जर एखादा होलसेलर आहे तर लाखभर रुपयाचे स्पेअर पार्ट विकत असेल तर दहा टक्क्यांनी तो दिवसाला दहा हजार रुपये कमवू शकतो, एवढा पण त्यांना प्रॉफिट होऊ शकतो. होलसेल बिझनेसचा एक मोठा फंडा काय माहिती आहे का, त्याच्यामध्ये एक फायदा काय असतो की तुमच्याकडे आहे ना ग्राहक वर्ग जोडलेला असतो. गॅरेज मालक, मोठमोठे शॉपवाले ज्यांचे ऑटो स्पेअर पार्टचे दुकान आहेत, छोटे छोटे स्पेअर पार्टवाले, हा तुम्हाला एक तुमच्याकडे डाटा त्यांचा अवेलेबल असतो. जर ते ग्राहक तुमचे कंटिन्यू तुमच्याकडे जर जोडलेले असतील तर तुम्हाला नवीन ग्राहक शोधताना त्रास होत नाही. तुम्ही त्याच तुमच्या ग्राहकांना रिटर्न रिटर्न माल विकून तुम्हाला तुम्ही त्याला चांगली सर्व्हिस देऊन तुमचा ग्राहक कन्फर्म करू शकता की तुम्हाला हा एक जो कस्टमर आहे तो तुमच्याकडे फिक्स कस्टमर होऊन जातो. आणि स्पेअर पार्ट हा कंटिन्यू चालणारा व्यवसाय आहे. त्यामुळं ज्यांची दुकानं आहेत, जे शॉप आहेत, जे गॅरेजवाले आहेत, तुमच्याकडे दर महिन्याला त्यांची ऑर्डर ही येतच असते. त्याच्यामुळे तुमचं भांडवल वाढलेलं असतं, तुम्हाला स्टॉक तेवढं ठेवावं लागत असतं. शॉप आणि होलसेल याच्यामधला फरक तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये कसा नफा मिळतो, कुणाला जास्त मिळतो. शॉपमध्ये ग्राहक कमी येतात पण नेहमी तुम्हाला कॅश स्वरूपात पैसे मिळत असतात रोखमध्ये. होलसेलमध्ये तुमचे कस्टमर फिक्स असतात, ग्राहक तुमचा फिक्स असतो, पण तुम्हाला स्पेअर पार्ट देऊन क्रेडिटवर माल द्यावा लागतो. तुम्हाला त्यासाठी पैशासाठी तुमच्या थोडं थांबावं लागतं. हा दोघांमधला मोठा फरक आहे. जर तुम्ही क्रेडिटवर माल द्यायचा कॅपेबल असाल तर तुम्ही होलसेल स्पेअर पार्टचा बिझनेस उत्तमरित्या करू शकता. आणि ज्यांना क्रेडिटवर माल द्यायचा नसेल की बाबा आपल्याला जमणार नाही क्रेडिटवर माल देणं, तर तुम्ही छोट्या इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही स्पेअर पार्ट शॉप सुरू करू शकता. सुरुवातीला छोटं दुकान सुरू करायचं, स्टेप बाय स्टेप हळूहळू हळूहळू त्याच्यामध्ये तुम्ही वाढवत जायचं. आणि जर तुमचा मोठा विचार असेल तर तुम्ही होलसेलमध्ये इन्व्हेस्ट करून होलसेलचा मोठा तुम्ही बिझनेस करू शकता. कारण होलसेलमध्ये तुमचं एक मोठं नाव बनतं, कारण तुम्ही लिमिटेड एरियामध्ये राहत नाहीत. होलसेलमध्ये तुम्ही अख्ख्या तालुक्यामध्ये, अख्ख्या जिल्ह्यामध्ये तुमचं नाव झालेलं असतं. तुमची दिवसाला लाखोची उलाढाल होत असते. तसं बघायला जाल तर दोन्ही बिझनेस फायद्याचे असतात आपल्या इन्व्हेस्टमेंट जी केलेली आहे त्यानुसार. जर कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्हाला शॉप सुरू करायचं असेल, तुम्ही शॉपमध्ये कॅशच्या व्यवहारामध्ये जेवढं मिळेल त्याच्यामध्ये खुश राहू शकता. जर त्यांच्याकडे जास्त पैसा आहे त्यांनी होलसेलमध्ये इन्व्हेस्ट करून होलसेलमध्ये ते क्रेडिटवर माल देऊन जास्त पैसे कमवू शकतात. दोन्ही बिझनेसमध्ये तुम्हाला ग्राहकाशी नातं चांगलं जुळवता येतं आणि जुळवून घ्यावं तरच तुम्हाला हा बिझनेस करता येतो. थोड्या दिवसांनी तुम्ही दोन्ही एकत्र करून बिझनेससुद्धा करू शकता. तुम्ही शॉप पण सुरू करू शकता, तुमचा होलसेल व्यवसाय पण तुम्ही सुरू करू शकता. दोन्ही साईडने तुम्ही मार्जिन कमवू शकता आणि याच्यामध्ये तुम्हाला जास्त फायदा होतो. तर याच्यामध्ये निष्कर्ष काय निघतो, जर तुम्हाला रोजचा स्थिर नफा हवा असेल आणि जर तुम्ही छोट्या इन्व्हेस्टमेंटमध्ये शॉप सुरू करायचं असेल तर तुम्हाला शॉप हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. आणि जर तुम्हाला खूप मोठं नाव लगेच कमवायचं असेल, स्पेअर पार्टमध्ये तुम्हाला इन्व्हेस्ट करायला तुमच्याकडे बऱ्यापैकी पैसे असतील तर तुम्ही होलसेल बिझनेस सुरू करून शॉपसुद्धा सुरू करू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला डबल इन्कम होऊ शकतं. मित्रांनो, तुम्हाला कोणता बिझनेस याच्यामध्ये जास्त सोयीस्कर वाटतं, शॉप की होलसेल, हे तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. आणि जर काय कोणाला शॉप सुरू करायचा असेल तर तुम्ही आमच्या A R Auto Spare Hubच्या फ्रँचायझीमार्फत कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये सुद्धा शॉप सुरू करू शकता. आणि जर का कोणाला होलसेल बिझनेस सुरू करायचा असेल तो सुद्धा आम्ही कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्हाला कसं करायचं ह्याचासुद्धा हा व्हिडिओ या आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, तुम्ही पाहू शकता. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला, तुमच्या फायद्याचा वाटला, त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.